आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आनंदाचे क्षण येतात ते घरातील लहान मुलांमुळे. मात्र त्याच मुलांच्या आरोग्याची समस्या निर्माण झाली, मुलं आजारी पडली की पालक चिंताग्रस्त होतात. आपली मुलं आजारी पडू नयेत म्हणून पालक काळजी घेत असतात. अशावेळी बाहेरच्या कोणी मुलांच्या आरोग्याची विशेष काळजी घेतली की पालक त्यांचे उपकार कधीच विसरत नाहीत. तशीच काळजी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कोथरूड विधानसभा अध्यक्ष swapnil dudhane यांनी घेतली आणि यानंतर शिक्षक पालकांचे प्रतिनिधी चेकमेट टाईम्सच्या कॅमेऱ्यासमोर गहिवरून व्यक्त झालेत. पाहूयात काय म्हणाले doctor A P J Abdul Kalam e learning स्कूलचे शिक्षक पालक प्रतिनिधी mahesh kanherkar.
अ, मी जेव्हा अ, स्वप्नील दादाने ही शाळा जी सुरुवातीला तीन वर्षापूर्वी सुरू केली ती, तर चांगल्या दृष्टिकोनातनं की आपल्या वॉर्डामध्ये इतकी चांगली वास्तू बांधलेली आहे, ही सुंदर आणि इथं चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळणार या हेतूने मी टाकलेलं होतं मुलाला. तर जसं जसं एक वर्ष गेले, दोन वर्ष गेले, ह्या तिसऱ्या वर्षामध्ये अ, असं नजर म्हणजे माझ्या नजरेमध्ये यायला लागलं आणि इतर पालकांच्याही मला कंप्लीट यायला लागल्या की कसं आहे दादा की शाळेचं अ, म्हणजे साफसफाई असेल तो कुठंतरी खालावत चाललेला आहे, कमी होत चाललेला आहे. तर त्या अ, दृष्टिकोनातनं मी मावशांशी संपर्क साधून मावशांना विश्वासात घेऊन अ, साफसफाईच्या बाबतीमध्ये, त्यानंतर टीचरांच्याही संपर्कात येऊन टीचरांनाही शिक्षणाचा दर्जा अजून कसा उत्तमातला उत्तम मिळेल यासाठी अ, मी त्यांच्याशी अ, चर्चा करत राहिलो. पण त्या दृष्टिकोनातनं अ, वयस्कर मावश्या आपल्या शाळेला महानगरपालिकेकडनं मिळाल्या असल्यामुळे त्या प्रमाणात काम होत नाही आहे. आणि मग हे सगळे इश्यू चालू असताना मग अ, स्वप्नील दादा म्हणजे आम्ही कमिटीच्या मार्फत स्वप्नील दादा दुधाने यांच्या ऑफिसला जाऊन हे सगळ्या अडचणी, सगळ्या प्रॉब्लेम सांगितले त्यांना. तर दादांनी वेळ न दवडता लगेच त्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन दिलं आणि लगेच त्यांच्या साफसफाईची त्याच्या स्वखर्चाने त्यांनी शाळेला अ, म्हणजे हाऊसकीपिंगमार्फत मदत केलेली आहे. तर दादांचे तर उपकार आम्ही प- कोण विसरूच नाही शकत. जे अ, कोणी चारशे साडेचारशे अ, पालक अ, जे घेतात ते इथं अ, शिक्षणाचा अ, उपभोग घेतात ते ते विसरू नाही शकत. त्यानंतरून कसं आहे, अ, दादांनी जे त्वरित अ, अ, फंड त्याच्या स्वखर्चातनं देऊन शाळेला जे आता काम चालू केलेलं आहे, हे आता आपण बघतोयच नाही का, काय आहे, काय नाही ते. आणि इतरही अ, दादांकडनं इतरही शाळेचे असू दे किंवा वॉर्डातले असू दे प्रश्न, हे दादांनी अ, टाईम न लावता ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. आणि जास्तीत जास्त कसं आहे की आपल्याला ही शाळेचा जो दृष्टिकोन बघितला जातो आहे, भारतरत्न A P J Abdul Kalam ह्या शाळेचा हा व्ही आय पी शाळेमध्ये, कॉर्पोरेशनच्या व्ही आय पी शाळेमध्ये ही शाळा मोडली जाते.
अ, इतर तुम्ही कॉर्पोरेशनच्या पुण्यातल्या शाळा बघितल्या तर ह्या ज्या ह्या शाळेमध्ये आणि इतर शाळेमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तर ही कोणामुळे झालेलं आहे? हे स्वप्नील दादा दुधानेंमुळे झालेलं आहे. आज त्यांची जी विचारसरणी आहे ती विचारसरणी या शाळेमध्ये त्यांनी मांडलेली आहे. तर आपल्याला कसं आहे, त्या हिशोबाने त्यांच्या हिशोबाने आज त्याचा अ, त्याचा जो दृष्टिकोन आहे स्वप्नील दादाचा, तो दृष्टिकोन आपल्या आज पोरांवरती त्याचे संस्कार, त्याचे परिणाम आपल्या मिळणार आहे, निर्माण होणार आहे.